मराठवाड्यामध्ये या सप्टेंबर महिन्यामध्ये आकाश कोसळलं, प्रचंड अतिवृष्टीचा फार मोठा संकट आले आणि त्या संकटामधून अनेकांचे घर उद्ध्वस्त झाली. अशा उद्ध्वस्त अवस्थेमध्ये
सगळे जागा करू नका, जागा कसा आपल्या, कृपया असं करू नका, कृपया.
अशा परिस्थितीमध्ये एक मदतीचा हात या संकल्पनेमधून खऱ्या अर्थानं दुःखितांचे अश्रू पुसण्याचं काम आमदार साहेबांनी हाती घेतलं. त्यांनी जी संकल्पना सांगितली की शासन स्तरावर शासनानं जे शक्य असेल ते करण्याचा प्रयत्न केला. शासनाची मदत ही संपूर्ण महाराष्ट्रासाठी जाहीर झालेली आहे, परंतु 70-80 हजार रुपयाची म्हैस, 50-60 हजाराची गाय वाहून गेली तर ते गायीला गाय आणि म्हशीला म्हैस उभा करायची असेल तर 30-32 हजारामध्ये होणार नाही. आणि खऱ्या अर्थानं या शेतकऱ्याचा संसार उभा करायचा असेल तर ती वस्तू उभी राहिली पाहिजे आणि त्यासाठी काय करावं लागेल या दृष्टीनं जो विचार केला आणि तो विचार फक्त आणि फक्त जो या मातीतून आला, या गरिबीतून आला, या सामान्य कुटुंबातून आला अशाच व्यक्तींना, मग ते पद आमदारकीचं असो की मंत्रीपद असो, ज्याची नाळ या सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये जुळलेली आहे अशाच ठिकाणी होतो. आणि म्हणून आमदार साहेब आपलं मनापासून अभिनंदन, मनापासून कौतुक. एक चांगला उपक्रम आपण केला. आजकाल एक झालंय की काहीतरी मदतीची घोषणा करायची, कुणाच्या तरी डोळे पुसल्याचं दाखवायचं आणि एक प्रसिद्धी माध्यमाच्यासाठी जे काम होतं ते न करता आपण खऱ्या अर्थानं त्यांचे संसार उभे करण्यासाठी काम करताय, ही फार महत्वाची भूमिका आहे. मगाशी मला गाडीमध्ये सांगत होते की ही संकल्पना मला जी सुचली, एका घरात गेलो, ज्याची म्हैस वाहून गेली, त्यांनी आता ती स्टोरी सगळी आपल्या समोर सांगितली. म्हणजे राजकर्त्यामध्ये सुद्धा असा सर्वईपणा असू शकतो आणि त्यामुळं रात्रभर झोपणं विवंचनित झालो आणि काहीतरी करण्याची जिद्द निर्माण झाली. बंधूंनो, या समाजामध्ये अनेक दाते आहेत, अनेक दातृत्व आहे, प्रचंड मोठं दातृत्व आहे. फक्त ते दातृत्वापर्यंत पोहोचण्याची आणि त्या वंचितापर्यंत ते दातृत्वाची जोड करून देण्याचं माध्यम एक सक्षम राजकीय नेत्याच्या माध्यमातून आमदार साहेबांच्या मध्ये आलं आणि ही एक चांगली संकल्पना. म्हणजे आज फक्त काहीतरी आस्वाद आलं, मगाशी त्यांनी सांगितलं ते खरं आहे की शासकीय अनुदान आलं, काही संस्थेच्या माध्यमातून अनुदान आलं आणि ते अनुदान आपल्या दैनंदिन प्रपंचाकरता खर्च करून टाकलं, त्यामुळं तो शेतकरी संसार उभा करू शकणार नाही.
जी हानी झाली ती हानी पुन्हा उभी राहिली पाहिजे. त्या माध्यमातून त्याची दैनंदिनी जगण्याचं साधन निर्माण झालं पाहिजे आणि ते साधन उभा करण्याकरता आज बाजारभावामध्ये 60-70 हजाराच्या खाली म्हैस येत नाही, ती म्हैस त्याला मिळाली पाहिजे, गाय मिळाली पाहिजे, शेळी मिळाली पाहिजे आणि मग त्या माध्यमातून जे कमी पडतंय ते देण्याचं फार मोठं काम या संस्थेच्या माध्यमातून झालं. आणि म्हणून क्रिएटिव्ह फाउंडेशन असेल, अभय फाउंडेशन आपल्या laturचे सुपुत्र आहे, प्रचंड मोठा माणूस आहे, फक्त आर्थिक दृष्टीनंच मोठा नाही तर दिलदार माणूस आहे, मोठा माणूस आहे. परवा मुख्यमंत्र्यांना 5 कोटी रुपयाचा सीएम फंडासाठी निधी त्यांनी दिला. अनेक सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून ते देशातल्या जनतेची सेवा करतात आणि अशा व्यक्तींचा संपर्क आणि तशा व्यक्तींच्या माध्यमातून हे जो निधी मिळाला ते मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्राच्या 288 आमदारांनी हा कित्ता गिरवण्याची गरज आहे. आमदार साहेबांनी या तालुक्यामध्ये त्यांच्या मतदारसंघामध्ये पाणंद रस्त्याचा एक चांगला उपक्रम राबवला आणि विधानसभेमध्ये तो ठराव पास झाला की औसा पॅटर्नच्या हद्दीत आता हा पाणंद रस्त्याचा प्रश्न संपूर्ण राज्यामध्ये हा प्रोग्राम राबवला पाहिजे. आणि तशाच पद्धतीनं जे जे म्हणून असं नैसर्गिक संकट येईल, नैसर्गिक आपत्ती येईल, त्या आपत्तीमध्ये शासन शासनाच्या स्तरावर जे शक्य असेल ते मदत करणारच आहे. परंतु खऱ्या अर्थानं जी मदत आहे की त्याला ते पुन्हा उभा झाला पाहिजे, पुन्हा त्याचं उत्पन्नाचं साधन निर्माण झालं पाहिजे आणि ते करण्यासाठी जे कमी पडतं ते अशा लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून, समाज कार्यकर्त्यांच्या माध्यमातून निर्माण झालं पाहिजे. आज खरं म्हणजे हा अत्यंत हृदयस्पर्शी असा त्यांनी अनेक प्रसंग सांगितले, उजनी गावचा प्रसंग सांगितला, अनेक डोळ्यात देखत त्यांनी सगळं वाहून गेले आणि सगळ्याच भागामध्ये, आमच्याही भागामध्ये साहेब मांजरा नदीच्या दोन्ही बाजूच्या पूर परिस्थितीमध्ये उभे ऊस वाहून गेले, सोयाबीन वाहून गेलं आणि मग त्या त्या ठिकाणी आम्ही आमच्या कारखान्याच्या माध्यमातून काय मदत करण्याचा प्रयत्न केला. आणि तसंच आपल्याला हा जो काही एक हात मदतीचा आज आमच्या पुत्रा साहेबांनी मदत झाली, परंतु आज हे सगळं पाहून आणि ऐकून मी सुद्धा एका शेतकरी कुटुंबातला आहे, गेली 25-30 वर्ष त्याही परिसरातल्या शेतकऱ्यांची सेवा करण्याचं काम करतो. आमदार साहेब आमच्याही नॅचरल परिवाराच्या माध्यमातून आपल्या क्रिएटिव्ह फाउंडेशनला 11,51,000 रुपये आमच्या CSR निधीमधून आम्ही देतो. खरं म्हणजे मला माहित नव्हतं, चेक नक्की घेऊन आला असतो, पण आज RTGS आपल्याकडं फंड ट्रान्सफर करू, कारण हे अत्यंत उल्लेखनीय असं काम आहे.
राजकीय स्तर बाजूला सरून मगाशी मी त्यांना सहज विचारलं की साहेब तुम्ही जे काय मदत करताय, ज्या गावामध्ये मायनस होते तिथं काय? त्यांनी सांगितलं साहेब मी कुठलाही प्लस मायनस गाव हे कधी बघितलं नाही, सरसकट मदत केलेली आहे. आणि आता तर त्यांनी सांगितलं की मतदारसंघ नसताना सुद्धा तालुका म्हणून आमचा भादा तो सुद्धा भाग आपण या ठिकाणी घेतात. आणि खरं म्हणजे निवडणुका, राजकारण हे फक्त एक 15 दिवस महिनाभराच्या काळासाठी असतं, कारण लोकशाही जिवंत ठेवायची. पण मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं हा जो लोकनेता असतो, आमदार असतो, लोकप्रतिनिधी असतो, हा त्या संपूर्ण मतदारसंघाचा प्रतिनिधी आहे. एकदा तो निवडून आला की त्या प्रतिनिधीला पक्ष, त्याला गट तट हे शून्य असलं पाहिजे. तो संपूर्ण जनतेचा प्रतिनिधी आहे. आणि त्याचं हे एकमेव उदाहरण मला असं वाटतं की आमचे आमदार अभिमन्यू पवार साहेबांनी महाराष्ट्रातल्या 288 आमदाराला घालून दिलेलं आहे. आणि म्हणून एक चांगला उपक्रम, चांगलं कार्य, वंचितांना मदत करणं तर असेल, पण ज्यांचे संसार उद्ध्वस्त झाले ते संसार पुन्हा उभे राहिले पाहिजे. आणि जसं आमदार साहेबांनी आपल्याला विनंती केली तशी माझी पण आपल्याला विनंती आहे की जो काही निधी मिळेल त्या निधीतला एक पैसा आपल्या दैनंदिन प्रपंचाला खर्च करू नका. ज्या ज्या म्हशीसाठी दिले पैसे मिळाले, उद्या बाजारात जा, दिवाळीच्या मुहूर्तावर दुधाची म्हैस खरेदी करा, गाय खरेदी करा, परंतु हा पैसा प्रपंचामध्ये घालू नका. कारण हा पैसा जो काही मदतीचा पैसा आहे या अशा संस्थांच्या माध्यमातून, पुतळा साहेबांसारख्या व्यक्तीच्या माध्यमातून दिला जातो, तो त्या सत्कारणी लागला पाहिजे. तो दैनंदिन प्रपंचामध्ये जाता कामा नये. तर खरं म्हणजे अशा व्यक्तींच्या दानत्वाला ही खरी उजाळी मिळेल आणि त्यांना प्रोत्साहन मिळेल की आपण अशा प्रकारचं दान दिलं पाहिजे, अशा प्रकारचं मदत आपल्या समाजामध्ये केली पाहिजे. आणि त्या दृष्टीने एक अत्यंत महत्वाचं काम आहे. गेल्या 3-4 महिन्यापासून मी आमदार साहेबांच्या विनंतीवरून आणि मला पण त्याचा एक मोठा उत्साह आहे की हा अनेक वर्ष बंद पडलेला किल्लारी साखर कारखाना एक मोठं शिवधनुष्य, म्हणजे 2-3 वर्षापूर्वी मला आमदार साहेबांनी एकदा विचारलं की मी थोडं या 50 वर्ष या साखर उद्योगात आहे महाराज, त्यामुळे थोडंसं त्याचा अभ्यास आहे. मला त्यांनी विचारलं की असा असा कारखाना घेऊ का, चालू होईल का? मी त्यांना सांगितलं की साहेब या भानगडीत पडू नका, हे सगळं स्क्रॅप झालेलं आहे, कंडम झालेलं आहे, आता हे चालू होणे नाही. त्या उपरही एक त्यांनी आव्हान म्हणून स्वीकारलं आणि बंधूंना आपल्याला सांगायला आनंद वाटतो. आता मी कारखान्यावर जाऊन आलो, मागच्या 1-2 महिन्यापासून 2-3 वेळा त्यांच्यासोबत जाण्याचा योग आला.
हा कारखाना 100% पुनरुज्जीवित झाला, उत्कृष्ट दर्जाची यंत्रसामग्री उभा राहिली आणि आता आम्ही पाहिलं येत्या 25 तारखेला हा कारखाना सुरू होतोय आणि या कारखान्याची गाळप क्षमता 3500 टनापर्यंत गाळप होऊ शकेल. आपल्याला माहित असेल ते जुन्या मंडळींना की महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये 1974-75 साली मी अंबाजोगाई कारखान्याला महाराज अकाउंटंट होतो. त्या काळामध्ये किल्लारी कारखान्याचा साखर उतारा मराठवाड्यामध्ये हायेस्ट 11.5% साखर होता. या भागातली जमीन इतकी सुपीक आहे, कष्ट करणारा शेतकरी आहे, पण दुर्दैवानं खऱ्या अर्थानं सगळ्या शेतकऱ्यांच्या चुली पेटवणार चिमणी बंद पडली आणि त्यामुळे सगळे संसार उद्ध्वस्त झाले. ते पुन्हा संसार उद्ध्वस्त पुनर्जीवित करण्याचं काम या किल्लारी कारखान्याच्या माध्यमातून होणार आहे. एक उत्कृष्ट दर्जाचं काम आता संपूर्ण झालेलं आहे आणि म्हणून मला या ठिकाणी जे काही ऊस उत्पादक शेतकरी बांधव असतील त्यांना सुद्धा आवाहन करायचं आहे की या वर्षी हा कारखाना सुरू होतोय. आपला कारखाना आहे, सभासदांचा कारखाना आहे, त्यामुळे आपला संपूर्ण ऊस आपण या कारखान्याला द्या. 2 वर्ष आता पुढचे फार चांगले आहे आणि या 2 वर्षामध्ये संपूर्ण कारखाना कर्जमुक्त होऊन सभासदांच्या 100% मालकीचा होईल आणि आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली मराठवाड्याचा एक आदर्शवत कारखाना म्हणून नावारूपाला येईल अशा प्रकारची परिस्थिती आहे. या ठिकाणी मला निमंत्रित केलं आणि खऱ्या अर्थानं मी शेतकरी कुटुंबातून आलो. शेतकऱ्यांच्या उद्ध्वस्त संसारामध्ये एक खारीचा वाटा उचलण्याची संधी त्या निमित्तानं मिळाली, त्याबद्दल संयोजकाचे प्रामुख्यानं आमदार साहेबाचे मनापासून आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.